आम्हाला भेटायला जायचंय त्यांना. बाकी आमचं काही नाही विषय.
सदिच्छा भेट.
आम्हाला सदिच्छा भेट द्यायची आणि एक महिला म्हणून आमचे काही म्हणणं आहे ते मांडायचंय.
पक्षाच्या वतीने जाणार आहे का साधारण?
पक्षाच्या वतीने, पण महिला मोर्चाची आणि महिलांची बाजू मांडण्यासाठी आम्ही आलोय.
ताई, एक मिनिट थांबा, थांबा, थांबा.
बाकी दुसरा काही विषय नाही.
एक मिनिट, एक मिनिट, फ्रेम देतो.
बाकी आम्हाला काही त्यांना संविधान शिकवायचं नाही. बाकी
ताई, ताई, एक मिनिट.
द्यायची का नाही द्यायची?
अरे, देणे काय, रुको.
तू काय मध्ये मध्ये घालणार आहे?
राम.
तिकडे टेबल काढा, तो टेबल काढा, टेबल.
त्याला कळा ना वाटतं त्याला.
एक मिनिट उधर से आंदोलन.
कशी तब्येत, कशी तब्येत तुमची? ते सगळेजण भेटायला येत आहेत. म्हटलं भारतीय जनता पार्टी म्हणून आम्ही तुम्हाला भेटायला यावं महिला म्हणून. त्यावेळेस आम्ही काही मतं मांडतो आणि ज्यावेळेस आम्ही काही गोष्टी टाकतो आमच्या बाजूनी म्हणा, महिलांच्या बाजूनी म्हणा, तर त्यावेळेस एकदम गलिच्छ भाषेमध्ये आम्हाला बोलल्या जातं. तर मला फक्त तुम्हाला एकच म्हणायचंय की हे कितपत योग्य आहे?
निषेध आहे त्याचा, समर्थनच करणार नाही. महिलांच्या बाबत एक मिनिटात दिलगिरी व्यक्त केली.
आणि ह्या सगळ्या महिला माझ्यासोबत काम करतात. असं नाही की मी फक्त ओबीसी समाजाची आहे. माझ्यासोबत मराठा समाजाच्या महिला आहेत, SC समाजाच्या महिला आहेत, OBC समाजाच्या महिला आहेत आणि 18 पगड जातीच्या लोकांना घेऊन मी सोबत काम करते. मग आज आरक्षणाचा विषय सोडून ज्यावेळेस एखाद्या, जसं तुम्ही म्हणताय की आम्हाला मत मांडायचा अधिकार आहे, मग आम्हाला स्वतः तो अधिकार नाहीये का महिला म्हणून मत मांडायचा? का आम्ही मांडलं नाही पाहिजे?
अहो, आहे ना. भांडलो असतो का? आत्ता भांडलोय. मराठा आरक्षणाचा विषय तिसरीकडे नेऊ बी नका आणि मी सगळ्या समाजासाठीच करतो.
धमक्या देणं.
आणि तुमच्याबद्दल बोललेत ना, आणि माझ्या तोडून मी त्या दिवशी जे शब्द गेले ते तुम्ही प्रश्न नाही विचारला तरी सांगतो, एक मिनिटात दिलगिरी व्यक्त केली. आणि सगळ्या जाती धर्माच्या माता माऊल्याला न्याय देतो ना मी पण. पण ते करणाराचा मी तर निषेध सांगितला ना, आणि समर्थनच नाही. आणि ते लोकच नाहीत आमचे, आमचे लोकच नाहीत ते.
खूप खालच्या पातळीची भाषा वापरली जाते. तुम्ही जात बदला, तुम्ही तुमचे आडनाव बदला, म्हणजे हे वैयक्तिक पातळीवर चालू आहे.
अरे, पक्षाचं काम करतोय याचा अर्थ असा नाही होत ना. प्रत्येकाला ज्याचं त्याचं हे बघा, तुम्ही कोणत्या विचाराने काम करता हे आपण कुणालाच प्रेशराईज नाही करू शकत ना, कुणीच नाही करू शकत.
हे निषेधार्थ
आपण डायरेक्ट म्हणतोय की त्या लोकांना जे पार्टीत काम करतात, ज्या महिला पार्टीत काम करतात.
ते माझे लोक आहेत का? माझे लोक आहेत.
माहिती नाही.
अहो, तुमचे तुमचे समर्थक आहे ना, कोण बोलणार आहे आम्हाला?
तुम्ही नाहीत का समर्थक?
हा, आम्ही तर समर्थन तुमच्या आरक्षणाचं करतोय, बोलण्याचं नाही करत आहे.
या असल्या विचाराला समर्थक नाही म्हणलं जात. असल्या, ऐका हो, नुसतं आरडू नका.
बोलण्याचं आम्ही समर्थन नाही करणार.
या असल्या लोकांचं समर्थनच नाही करायला पाहिजे.
ते लोक अहो, समर्थन समर्थन करणार नाही, पण ते डायरेक्टली बोलतात ना तुमच्याच बाजूनी आणि तुमचंच नाव घेऊन बोलतात.
करणारच नाही मी त्यांचं समर्थक नाही, फेमर्थक नाही.
आता दाखवू तुम्हाला पोस्ट.
आणि
ज्याचा बाप एक आणि ज्याची माय नेक असल त्यांनीच जरांगे पाटलाला ओळखावं. म्हणजे याचा अर्थ काय होतो?
मग त्याला उत्तर नाही दिलं तुम्ही तुमच्या भाषेत.
हा, मी माझ्या भाषेत जर उत्तर द्यायला मला बंधन आहेत ना.
मला बंद आहेत, बंधन आहेत ना.
असू दे ना. आई आहे का कोण आहे?
आई आहे तर मग मी त्या भाषेत जर उत्तर द्यायला लागले ना तर माझेच लोक म्हणतात, नका ताई, तुम्हाला शोभत नाही ही भाषा.
त्याला सोडायचं नाही. त्याला का सोडायचं? नाही, मी सांगतो. मी सगळ्यांना पुन्हा आवाहन करून सांगतो मी, महिलांच्या बद्दल कोणी बोलायचं नाही.
एक महिला म्हणून तुम्हाला ही भाषा नाही शोभत.
याच्या पलीकडे सांगतो.
डायरेक्ट आई बहिणीवर शिव्या.
आता तुमचं शेवटचं उत्तर देतो. भुजबळ साहेबाचं आणि माझं वैयक्तिक वैचारिक, तरी पण महिलांबद्दल जी घोषणा दिली ती मी एक मिनिटात बंद करायला लावली. तुम्ही क्लिपा काढून बघा चॅनलच्या बांधव समोर. महिलेबद्दल बोलायचं मी पुन्हा एकदा आव्हान करतो.
आता तुमचा परवाचा विषय झाल्यावर
नाही, आता दिला.
सोड ना दादा. घ्या.
त्या पलीकडे
आणि याची शिकवण तुम्ही शिकवा तुमच्या कार्यकर्त्यांना, आमचं काहीच म्हणणं नाही बाई.
मंत्र्याला शिकवा मला याचा अर्थ शिकवा, फसू नका म्हणा मराठ्याला.
नाही नाही, नाही, कोणीच कोणाला फसवत नाहीये. जे काय व्हायचं ते कायद्यानेच होणार, पण कायदा सगळ्यांसाठी सारखा आहे, एवढंच म्हणणं आहे. चला, बाकी काहीच नाही, बाकी काहीच नाही.
त्यांना बी शिकवा.
चला, आणि धन्यवाद,
सोबत तुमच्या हे कंटिन्यू आज रात्री फोन करा. पण मला जसं दिलं तसं त्यांना जातीवर नका अन्याय करू म्हणा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद दादा, धन्यवाद.
काय मनोज जरांगेंना भेटी मागचा उद्देश होता तुमचा?
आमचा उद्देश प्रामाणिक होता. फक्त आम्ही एक महिला म्हणून त्यांना भेटायला आलो होतो. त्यांच्या तब्येतीची विचारपूस तर रोज लोक घेत आहेत, पण काही राजकीय वातावरण बिघडल्यामुळे आम्ही आजपर्यंत येण्याची हिंमत नाही केली की आम्ही जर आलो तर विनाकारण काही वाद नको पेटायला म्हणून. पण आज यायचं कारण असं झालं की आम्ही पक्ष कार्यकर्ते जरी असलो तर एक महिला आहोत आणि आम्ही ज्यावेळेस आमचं मत मांडतो आणि मत मांडताना आम्ही एखादी पोस्ट टाकतो पक्षाच्या बाजूनी म्हणा किंवा आरक्षणाच्या बाजूनी म्हणा किंवा आम्हाला काय वाटतं ते जर आम्ही एखाद्या वेळेस सोशल मीडियावर टाकतो तर त्यावेळेस इतकं गलिच्छ बोललं जातं, अक्षरशः इतकं गलिच्छ की म्हणजे आम्ही बुधवार पेठेतल्या बायका आहेत, आम्ही एकदम गेलेल्या आहेत, आम्ही एकदम कॅरेक्टरलेस आहे, ह्या भाषेमध्ये आम्हाला बोलल्या जातं. आणि ह्या गलिच्छ भाषेमुळे आम्ही त्याच्यावर काय कारवाई करावी किंवा मग आम्ही कुणाकडे जावं, तर आम्हाला एक मार्ग वाटला की एक आपण जाऊन की संविधान म्हणजे काय आणि महिलांचा कायदा म्हणजे काय हे त्यांना सांगावं आणि त्यांना भेटून ते संविधान द्यावं, म्हणून आज आम्ही त्यांना भेटायसाठी आलो होतो.
पण त्यांचं म्हणणं असं आहे की म्हणजे आता इतर पक्षाचे लोक सुद्धा मराठ्यांना सुद्धा तसं टार्गेट केलं जातं सोशल मीडियावर.
नाही,
फक्त मराठीच नाही तर एक सगळे एकमेकांना महिलांबद्दल टार्गेट केलं जातं. एकंदरीतच हा कोणत्या पक्षाचा जातीचा विषय नाही, महिलांबद्दलच्या ज्या पोस्ट
कोणत्या समाजाचं समर्थन करणार नाही. मी जे कोणी पुरुष असतील जे सोशल मीडियावर जे महिलांविषयी बोलतायत, एकामेकाच्या आई बहिणी तुम्ही काढताय, तर हे एकदम साफ चुकीचं आहे. मग तो पुरुष कोणत्याही जातीचा असो, तो पुरुष कोणत्याही धर्माचा असो, ज्यावेळेस तुम्हाला तुमची वैचारिक पातळी एकदम खालच्या स्टेजला न्यायची असेल तर तुम्हाला काहीच बोलायचा अधिकार नाहीये. आणि तुम्हाला जर कायदा समजत नसेल तर कायद्याच्या विरोधात ज्यावेळेस तुम्ही बोलता आणि ज्यावेळेस आपण आपल्या तक्रारी घेऊन पोलीस स्टेशनमध्ये जातो तर मग आपण म्हणतो की नाही नाही आमच्या विरोधात तुम्ही गुन्हे दाखल करताय. आज ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी